नमस्कार मंडळी, मी आज राजगिऱ्याची भाजी बनवणार आहे. तर ती भाजी आता धुवून पण घेणार आहे. कशाची आहे ही? राजगिऱ्याची भाजी आहे. तर ही ही ह्याच सीजनलाच ही भाजी भेटते, दसऱ्याच्या टायमाला. आणि ही भाजी उपासालाच चालते, बऱ्याच लोकांना माहिती पण नाही. मी राजगिऱ्याची भाजी आता मी धुवून घेणार आहे. धुवून घेते आणि भाजी धुवून झाली, दोन पाण्याने धुवून घेतली स्वच्छ. त्यासाठी काय काय लागणार आहे? शेंगदाणे आणि हिरवी मिरची ही वाटून घ्यायची आणि तेल. आता राजगिऱ्याच्या भाजी करता काय वाटले, थोडी 4-5 मिरच्या वाटल्यात आणि शेंगदाण्याचं कूट आणि मीठ. भाजी करूया. कढईत तेल टाकूया. जिरी पण चालते उपासाला. चला आता मिरची टाकून घेऊ.
नाही.
चला आता भाजी टाकून घेऊ. आता हलवून घेऊया. मग थोडी मऊ झाली ना मगच शेंगदाण्यात कूट मारायचं. तेल टाकून घेऊ म्हणजे मऊ शिजते. आता आपल्याला भाजी हलवून घ्यायची आणि थोडी मऊ झाली ना मग कूट टाकायचं. पण थोडस मीठ टाकून घेऊ आणि कूट पण टाकून घेऊ. आली थोडीशीच होती पण चवीला एकदम छान लागते. याची भाजी तुमच्या इथं भेटत असली ना तर नक्की करून बघा तुम्ही. नवरत्नामध्ये खायला हे तुम्ही बघा कशी शिजून बघा, हिरवीगार भाजी झाली. आता आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे.